Love at first sight नाही म्हणणार, पण शी ग्रॅब्ड माय अटेन्शन. बाजूचं सगळं आउट ऑफ Focus झालं आणि माझा पूर्ण Focus फक्त आणि फक्त त्या मुलीवर गेला. आली, तिथे बसली, तिचे मित्रमैत्रिणी होते. आता वेकेशन्समध्ये ती काय दिसणार नाही मला, ती तर काळ्या दगडावरची रेष होती.
क्रश पहिलं वहिलं.
गोष्ट तशी गमतीची आहे, गमतीची जरी असली तरी गोड गंमत आहे. तर झालं असं, शाळेचा माझा पहिला दिवस होता, सातवीत मी एकदा नापास झालो. माझे मामा मला सोडायला आलेले शाळेमध्ये, आणि माझा एक मित्र आहे, तो आला मला नेहमीसारखा भेटायला, आणि त्याने मला विचारलं की काय झालं. तर मी म्हटलं यार बॅड लक, नापास झालो. तर तो म्हणाला मी पण नापास झालो यार. त्याच्या आधी माझ्या मामांनी मला लेक्चर दिलेलं की यावर्षी जरा नीट मित्र ठेव, सगळी चांगली मैत्री कर, अभ्यास करतात त्या लोकांमध्ये जाऊन बस, जेणेकरून तुझ्यावर तसे संस्कार होतील. आणि आमचे हे परम मित्र आम्हाला भेटले आणि म्हणाले की मी नापास झालोय. त्यांनी मला डिव्हिजन विचारला, तुझा डिव्हिजन काय? तर मी म्हटलं 7B. तो म्हणाला क्या बात है यार, मैं भी 7B, चल. आणि मला घेऊन गेला. माझ्या मामाचा चेहरा असा झाला, पण तो ज्या उत्साहाने मला घेऊन गेला आणि जसा मी तिचा क्लासरूम एंटर केला, मला आजही आठवतं, थर्ड रोच्या सेकंड बेंचवर एक छानशी गोड मुलगी बसली होती. खूप बडबड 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 करत होती. पण आत्ता आमच्या सिनेमॅटिक लँग्वेजमध्ये म्हणायचं झालं तर सगळं हायस्पीड झालं, सगळं बाजूचं सगळं आउट ऑफ Focus झालं आणि माझा पूर्ण Focus फक्त आणि फक्त त्या मुलीवर गेला. Love ॲट फर्स्ट साईट नाही म्हणणार, पण शी ग्रॅब्ड माय अटेन्शन. सो माहिती नाही, मी कम्प्लीट बघत बसलो तिच्याकडे. आणि माहिती नाही, तो पूर्ण दिवस तिला बघण्यातच गेला. जसं तिला बघत तो दिवस गेला तसं पूर्ण वर्षही गेलं. म्हटलं आता आपले जे विश्वासू मित्र असतात, तसं माझा एक मित्र होता, त्याला मी सांगितलं, कारण तो तिचा मित्र खूप चांगला होता. तर म्हटलं वाया वाया काहीतरी होऊ शकेल तर बघूया. तर मी त्याला सांगितलं, तो आणि मी आमच्या शाळेच्या क्रिकेट टीमसाठी एकत्र खेळायचो. तर त्याला मी म्हटलं की अरे मला ही अशी अशी आवडते. तो म्हणाला काय नाही, बिंदास कर की प्रपोज.
मी म्हटलं अरे नको, कारण मी थोडा इंट्रोवर्ट त्यावेळी होतो, अजूनही आहे. मी सहजासहजी कोणाशी लगेच मिक्सअप होत नाही, मला वेळ लागतो थोडा. तर मी म्हटलं अरे नको. तर आमच्या बिल्डिंगमध्ये एक माझी मैत्रीण होती, तिचं हँडरायटिंग खूप छान होतं, कर्सिव्ह ह्याच्यात ती लिहायची. तर मी तिच्याकडनं एक लेटर लिहून घेतलं, confession of love, you can say like that. अजूनही आठवतं, शुक्रवार होता, आमचा सेकंड पिरियड जो असायचा तो पीटीचा असायचा. आमचा शाळेचा टायमिंग होता मॉर्निंग 7:30. मी सकाळी त्या दिवशी 6:30 वाजता शाळेत गेलो. 6:30 वाजता गेलो, पिऊननी दरवाजा उघडायच्या आधी मी दरवाजा उघडला आणि तिच्या डेस्कच्या खाली ते लेटर ठेवलं. परत बंद केला, परत शाळेच्या बाहेर आलो, गर्दी झाल्यानंतर आत गेलो. ते लेटर तिच्या हँडरायटिंगमध्ये, मैत्रिणीच्या हँडरायटिंगमध्ये लिहून ह्यासाठी घेतलं की जेणेकरून उद्या पकडला गेलो तर माझं हे हँडरायटिंग नाहीच बाबा. आणि बसलो. फर्स्ट पिरियड आमचा इंग्लिशचा होता. त्यावेळी ब्लड प्रेशर वगैरे काय माहिती नव्हतं आपल्याला, पण माझ्यामध्ये हार्टबीट माझे खूप फास्ट बीट होत होते आणि माझ्या मित्राला माहिती होतं की मी ते लेटर ठेवलंय. सो आम्ही प्रतीक्षेत होतो की ती बघेल कधी. आणि पण मला थंडीचे दिवस होते, पण प्रचंड घाम सुटत होता की जर वाचलं आणि जर क्लासमध्ये काय रिॲक्शन होईल. आता असं वाटतं की यार ठेवायला पाहिजे होतं ते लेटर तसंच, पण ती गट्स नव्हते आमचे तेवढे. एवढे सगळे प्रिकॉशन्स घेऊनही सेकंड पिरियडला जेव्हा क्लास एम्प्टी झाला आणि ती बाहेर गेली, मी ते लेटर काढलं आणि परत माझ्या बॅगेत ठेवलं. मी काय दिलं नाही ते लेटर. त्याच्यावर माझे आणि माझ्या मित्राचे वाद झाले की तू फट्टू आहेस, एवढं काय पकडलं गेलं तरी तू तुझं नाव नाही लिहिलंयस, हँडरायटिंग तुझं नाहीये तरी तू घाबरतोयस, तू काय तुझ्या आयुष्यात काय होणार नाही, हे नाही ते नाही, असं त्यांनी मला सांगितलं. म्हटलं बघूया. असं करता करता वर्ष संपलं आणि आमचे वेकेशन्स लागले. आता वेकेशन्समध्ये ती काय दिसणार नाही मला, ती तर काळ्या दगडावरची रेष होती. म्हटलं बघूया पुढच्या वर्षी I give a try next year. तर असेच आमचे गिरगावातले काही मित्रमंडळी आहेत, त्या माझ्या एका मित्राला ते जे तुम्हाला बोललो त्याला माहिती होतं, त्यांनी मला उत्साहाने फोन केला एके दिवशी, अरे दुर्गेश तुला माहिती आहे का ती सकाळी गिरगावातनं नरिमन पॉइंटला वॉकला जाते, तिचे मित्र आणि मैत्रिणी असतात बरोबर. आता त्याला हे माहिती नव्हतं, हे त्यांनी मला सांगून त्याच्या पायावर धोंडा मारून घेतला. त्याचं कारण असं, तो सकाळी उठून क्रिकेट खेळायला जायचा, आणि मी विचार केला की सकाळी आपण पण आता लवकर उठूया आणि सायकलिंगला जाऊया. तर माझ्या घरी आजी, माझे मामा, माझे भाऊ सगळे खुश झाले की यार यावर्षी यांनी खरंच मनावर घेतलं की सकाळी वेकेशन्समध्ये हा सकाळचा उठतोय लवकर. मी सायकल घेतली आणि सकाळी माझ्या मित्राला पहिला फोन केला की तू मला झाबावाडीच्या बस स्टॉपवर भेट. गिरगावात झाबावाडी म्हणून आहे, त्याचा बस स्टॉप आहे, तिथे भेट तू मला. तर तो म्हणाला ठीक आहे, भेटतो. आणि माझ्या आजीला जाम हे होतं, काय म्हणतो ते, आश्चर्य वाटत होतं की तू सायकलिंगला गिरगावात का जातोस? मी फोर्टला राहायचो, तर तू फोर्टला राहतोस, तू फोर्टवरनं नरिमन पॉईंटला जा की सायकल करत, तुझ्या मित्रांना सांग, ते डायरेक्ट तुला भेटतील. तर मी म्हटलं नाही नाही, असं काय नाही, आम्ही सगळे एकत्रच जातो, आम्हाला ते नाही, मी जाईन सकाळचा. मी काय करायचो, मी सायकल झाबावाडीच्या बस स्टॉपवर बांधून ठेवायचो, माझा मित्र मला भेटायचा आणि मग आम्ही समोरच्या गल्लीतनं चर्नी रोड स्टेशन क्रॉस करून नरिमन पॉईंट पर्यंत तिच्या मागे मागे चालत राहायचो. मी कधी तिच्याशी बोललो नाही, तिला कधी कळलं नाही. फक्त ह्याच्यामध्ये सगळ्यात जास्ती त्रास, मनस्ताप जर कोणाला झाला असेल तर तो माझ्या मित्राला, कारण त्याला रोज सकाळी माझा बरोबर 5 वाजता फोन जायचा आणि त्याला उठून यायला लागायचं. त्याला ना क्रिकेट खेळायला मिळायचं ना त्याला झोपायला मिळायचं. आणि तुम्हाला म्हणायचं तू साला बोलत तर नाही तिच्याशी, तिच्या मागे जातो, परत गिरगावात चालत येतो, सायकल घेतो आणि जातोस. त्यांनी सगळ्यात मनस्ताप जर कोणाला झाला असेल तर तो माझ्या मित्राला झाला. अशाच वेकेशन चालू होते आणि माझा भाऊ होता, तो अंधेरीला राहायचा, तर तो वेकेशनसाठी काहीतरी एक 8 दिवस आमच्याकडे फोर्टला राहायला आलेला. तर ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये सकाळी तो मला विचारलं त्यांनी की बाबा काय हे काय चाललंय. त्याला सांगितलं की असं असं आहे. तर त्यांनी, मोठा भाऊ आहे डेफिनेटली, मग त्यांनी त्याच्या स्टाईलमध्ये मला समजावलं की हे काय फालतूगिरी आहे आणि हे सगळं, जर तुला जे काय आहे ते एक घाव दोन तुकडे बोलायला पाहिजेस तू जाऊन तिला. तर मी म्हटलं अरे बाबा ते बोलणं बिलणं काय मला जमणार नाही. तर मला त्यांनी विचारलं तुझ्याकडे तिचा नंबर आहे का? तर म्हटलं हो, माझ्याकडे तिचा घरचा नंबर आहे. म्हटलं वा, व्हेरी गुड. आणि आता कसे, आता आपल्याकडे मोबाईल बिबाईल आहे, काही तसं काय नव्हतं त्यावेळी, 1 रुपयाचे कॉईन टाकायचे. मी काय करायचो, तिचा आवाज ऐकायला फक्त एक कॉईन टाकायचो, आवाज ऐकायचो आणि ठेवून द्यायचो. एवढंच माझा तिच्याशी असणारा एक काय तो संपर्क होता. तर माझ्या भावाने आमच्या समोर एक PCO होता, त्या PCO वर जाऊन त्यांनी तिला फोन केला माझ्या नावाने आणि सांगितलं की मी तुझ्या शाळेमध्ये आहे, तुझ्या क्लासमध्ये आहे, प्लस रोज तुला भेटतोय, रोज तू वॉकला जातेस, मी तुला ऑब्झर्व करतो, असं असं मला तू आवडतेस. तर ती बोलली ठीक आहे, रोज येतोस ना, मग उद्या ये आणि मला भेट.
आणि माझ्या भावाने मला सांगितलं, आता तुला उद्या तिला भेटायचं, either go ahead or stop here, हे त्याचं म्हणणं होतं. एकतर सांग तिला, नाहीतर इथेच फुल स्टॉप लाव, हे असं तळ्यात मळ्यात राहायचं नाही. त्या रात्री खरं सांगतो तुम्हाला, मला झोपच लागली नाही, झोपच लागली नाही. आणि कधी न म्हणजे जो मनस्ताप झालेला माझा मित्र होता त्याचा मला सकाळी फोन आला, Durgesh all the best, आज मी खूप खुश आहे, आज शेवटी काहीतरी होणार आहे. आणि ह्या सगळ्यामध्ये मी आपला कापत कापत हात कापत होते, थरथरत होते. आम्ही गेलो, तिकडे गेलो आणि अजून एक कैवल्यधाम म्हणून योगा सेंटर आहे, त्याच्या समोर आम्ही भेटायचं ठरवलं. गेली, आली, तिथे बसली, तिचे मित्रमैत्रिणी होते आणि मी तिला भेटलो जाऊन शेवटी. पण आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे तिला भेटायच्या आधी ह्या काही प्रोसेसमध्ये तिच्या घरी ग्रीटिंग कार्ड्स प्लस एक असंच हार्टवाला पिलोज असे खूप सारे गेलेले होते. सो तिला जाम कुतूहल होतं की साला कोण आपल्याला हे पाठवतं. आणि घरी तिच्या खूप असं हे होतं. ती मला जेव्हा पहिल्यांदा भेटली आणि मी जेव्हा तिला भेटलो तेव्हा तिने मला सांगितलं की तुझ्या ह्या कृतीमुळे मला घरी किती रिस्ट्रिक्शन झाले, की कोण हिला पाठवताय हे सगळं. पण एक म्हणतो ना, एक लहानपण भारी असतं म्हणतो आपण, तसंच ती भेटली, आम्ही बोललो. त्याच्यानंतर आजही आम्ही चांगले मित्र आहोत. She is married to someone else. पण ह्या सगळ्या गोष्टीमध्ये जेव्हा आज आम्ही बोलतो एकमेकांशी, तेव्हा मागे वळून आम्ही फक्त हसतो. कारण त्याची गंमत अशी होती की त्याच्यामध्ये काही असं म्हणतो ना, छुपा अजेंडा नव्हता. It was a pure feelings की एखादा कोणाला तरी बघितलं आणि एक आपल्याला आवडलं.
क्रश पहिलं वहिलं. तुमचंही असेल ना क्रश पहिलं वहिलं? हृदयाच्या बंद कप्प्यात ते आम्हाला सांगा. घाबरू नका, तुमची ही सत्यकथा असली तरी पहिल्या क्रशच्या प्रेमाखातर तुमचं सध्याचं आयुष्य क्रश होऊ नये म्हणून तुमची ओळख न सांगता आमच्या कलाकारांकडून आम्ही ती सादर करू. तेव्हा वाट कसली बघताय? घ्या फोन आणि सरळ फ्लॅशबॅकमध्ये जाऊन आम्हाला द्या सांगून तुमचं क्रश पहिलं वहिलं. तुमची स्टोरी crushpahilavahila@gmail.com वर नक्की पाठवा.